अकरावी बारावी science, NEET, J E E, C E T, NATA अशा सर्व स्पर्धा परीक्षांसाठी नंबर एकचा पर्याय Shri Rajlakshmi Royal Academy of Science, Vita. इथे मिळतो number one result, number one teaching quality, three D animated video lectures, live organ biology workshop, number one infrastructure, A C, digital classroom, library, study room, expert lectures from various fields, educational tours, exclusive workshops for personality development, Olympiad exam, foundation course, NEET, J E E, C E T अशा एक्झाम्समध्ये अव्वल येणाऱ्या अकॅडमीच्या विद्यार्थ्यांना मिळते लाखो रुपयांची स्कॉलरशिप. आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी आजच प्रवेश निश्चित करा.
नमस्कार, Primenews मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. जिल्ह्यातील सर्वात मोठे आणि मध्यवर्ती ठिकाणी असलेले Vita बसस्थानक बकाल स्वरूप प्राप्त करीत असताना युवा नेते सुहास बाबर यांनी आजपासूनच बसस्थानक आवाराचे काँक्रिटीकरण करणार असल्याचे सांगून लवकरच बसस्थानकाचे नूतनीकरणही होणार असल्याचे सांगितले. Vita बसस्थानक आवारात प्रचंड खड्डे पडले आहेत. प्रवाशांना याचा प्रचंड त्रास होत आहे. बस येताना आणि जाताना खड्ड्यातूनच जात असते. त्याबरोबर प्रचंड अस्वच्छताही होत असल्याने आता संपूर्ण बसस्थानकाचे काँक्रिटीकरण होणार असल्याने बसस्थानकास नवी झळाळी येणार आहे. होणारे काम हे चांगल्या दर्जाचे करावे अशा सक्त सूचनाही संबंधित ठेकेदारास दिल्या आहेत. पाहूयात काय म्हणाले ते.
जिल्ह्यातल्या सगळ्यात मोठं एस टी डेपो विट्यामध्ये आहे. खूप चांगली जागा विट्याची आहे. काही दिवसापूर्वी पत्रकारांनी सुद्धा सगळ्या बातम्या लावल्या होत्या आणि अस्वच्छता आणि रस्त्याची अवस्था थोडीशी बिकट होती आणि प्रवाशांचे हाल होत होते. मी ही गोष्ट साधारण दीड महिन्यापूर्वीच सी एम साहेबांच्या कानावरती घातली होती. त्या संदर्भात एक सेपरेट मिटिंग झाली आणि त्या मिटिंगमध्ये सी एम साहेबांच्या आदेशाप्रमाणे आणि खरे आभार मानले पाहिजेत ते आमचे उदय सामंत साहेब, त्यांच्या डिपार्टमेंटच्या मार्फत या Vita डेपोतल्या रस्त्यांसाठी साडेतीन कोटी रुपयाचा निधी त्यांनी या ठिकाणी दिलेला आहे. आज या कामाचं लाईन आउट होत आहे आणि निम्मा निम्मा पोर्शन करून आपण हे काम पूर्ण करतोय. कॉन्क्रिटीकरणाचं सगळं काम आहे आणि चांगल्या दर्जाचं रस्ते व्हावेत यासाठी आम्ही आज सगळे या ठिकाणी एकत्र आलोय. आमचे सर्व अधिकारी या ठिकाणी उपस्थित आहेत, त्या इंजिनियर साहेबांचे सगळे, त्या कॉन्ट्रॅक्टरचे इंजिनियर सगळे या ठिकाणी उपस्थित आहेत आणि काम करत असताना निम्म निम्म पार्ट करून करावं लागेल. त्यामुळे डेपोचं खूप मोठं काम वाढणार आहे, कारण इनगेट आणि आउटगेट आता दोन्ही एक ठेवावं लागेल, कारण दोन्ही रस्ते आपण त्या ठिकाणी व्यवस्थित करून घेतोय, जेणेकरून आपल्या प्रवाशांचा फायदा व्हावा, त्यांची सोय व्हावी म्हणून आपण या ठिकाणी काम करतोय. आणि याहीपेक्षा मला मोठं सांगायचं म्हणजे आपण ज्यावेळेला भाऊ गेल्यानंतर सी एम साहेबांच्या परिवहन विभागावरती एक मिटिंग झाली होती, या विट्याच्या डेपोचं नूतनीकरण व्हावं यासाठी मी त्यांना मागणी केली होती आणि त्यातले वीस कोटी रुपयेचा प्लॅन त्या ठिकाणी मंजूर केला आहे आणि येत्या काही दिवसामध्ये त्याला प्रशासकीय मान्यता होऊन त्याचंही काम लवकर चालू होईल. आणि मला असं वाटतं की जिल्ह्यातला एक नंबरचा डेपो आपल्या Vita डेपो निश्चितपणे त्याचं बसस्थानक पूर्णपणे उभा राहील. आता रस्त्याचं काम फक्त चालू करतोय, एक पंधरा वीस दिवसामध्ये अपेक्षित आहे आपल्याला की त्या वीस कोटीचं पण टेंडर होऊन त्या Vita बसस्थानकाचं नूतनीकरण चालू होईल.